नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाले 560 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाले 8569 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाले 1100 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाले 2590 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती कराड आवकाले 123 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर.